सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवम सर्व कार्येषु सर्वदा. आज या ठिकाणी ज्यांनी भारत देशाला खरं स्वातंत्र्य मिळवून देण्यामध्ये आपल्या प्राणाची आहुती दिली, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू या क्रांतिकारकांनी ज्यांच्याकडनं प्रेरणा घेतली, असे आपल्या तळेगाव ढमढेरे नगरीचे सुपुत्र हुतात्मा विष्णू गणेश पिंगळे यांच्या आज जयंतीनिमित्त उपस्थित असणाऱ्या सर्व देशभक्तांचं मनापासून या संयोजन समितीच्या वतीने मी सहर्ष स्वागत करतो. या ठिकाणी कार्यक्रमाला उशीर झालेला असल्यामुळे आपण या ठिकाणी ताबडतोब कार्यक्रम कार्यक्रम सुरू करत आहोत, परंतु सर्वांनी या ठिकाणी मोठ्या आवाजामध्ये या ठिकाणी घोषणा द्यायच्या. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की, वंदे वंदे, इन्किलाब इन्किलाब, हुतात्मा विष्णू गणेश पिंगळेजींचा, हुतात्मा विष्णू गणेश पिंगळेजींचा. धन्यवाद. निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित आपल्या हुतात्मा विष्णू गणेश पिंगळेजींचे वंशज गुरुवर्य आदरणीय उमाकांतजी पिंगळे गुरुजी, त्याचप्रमाणे आपल्या आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते, आमचे मार्गदर्शक आदरणीय प्राध्यापक मोहनजी शेटे सर, त्याप्रमाणे आपल्या तळेगाव ढमढेरे नगरीचे आद्य नागरिक, या गावचे विद्यमान सरपंच अंकिताताई भुजबळ, या ठिकाणी या मान्यवरांचं मनापासून सहर्ष स्वागत. या ठिकाणी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाला सुरुवात करावी.
आजच्या संयोजन समितीमध्ये हुतात्मा विष्णू गणेश पिंगळे जयंती उत्सव समिती, ग्रामपंचायत तळेगाव ढमढेरे आणि संपूर्ण शिरूर तालुक्यातील आजी माजी सैनिक संघटना या संघटनेच्या वतीने अतिशय उत्साहाच्या आनंदाच्या वातावरणामध्ये हा आपला संपन्न होणारा उत्साही कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. अंकिताताई भुजबळ यांना अशी विनंती करतो की यांनी या ठिकाणी आलेले सर्व मान्यवर, त्याप्रमाणे उपस्थित असणारे सर्व देशभक्त यांचे या ठिकाणी आपण स्वागत करावं.
दोन जानेवारी ऐतिहासिक अशा तळेगाव नगरीमध्ये सुपुत्र थोर क्रांतिकारक हुतात्मा विष्णू गणेश पिंगळे यांची जयंती, त्यानिमित्त त्यांच्या स्मृतीस विनम्र असे अभिवादन. ग्रामपंचायत तळेगाव ढमढेरे हुतात्मा विष्णू गणेश पिंगळे जयंती उत्सव समिती व आजी माजी सैनिक संघटना यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमास आपण सर्व क्षेत्रातील मान्यवर, शिक्षकवृंद आणि विद्यार्थी मित्र आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात. सर्वांचे मी ग्रामपंचायत तळेगाव ढमढेरे यांच्या वतीने सहर्ष असे स्वागत करते. विष्णू गणेश पिंगळे यांचा जन्म तळेगाव ढमढेरे या ठिकाणी एका गरीब शेतकरी कुटुंबात झाला. त्यांचे चौथीपर्यंतचे शिक्षण हे आपल्या गावातच झाले आणि त्यापुढील शिक्षण हे पुण्यातील शनिवार पेठेतील दातेवाडा व तळेगाव दाभाडे या ठिकाणी झाले. हुतात्मा विष्णू गणेश पिंगळे यांनी देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात स्वतःला वाहून घेतले होते. परदेशामध्ये शिक्षणासाठी जाताना जात असताना ते बॉम्ब तयार करायला शिकले व त्यांनी ती विद्या पारंगत केली. त्यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत गदर पार्टीची स्थापना करून त्यातील प्रहरी विभागाचे प्रमुख झाले. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात आपल्या गावच्या या वीरपुत्राला फासावर जावे लागले. अशा या महान क्रांतिकारकास मी अभिवादन करते. तसेच हुतात्मा विष्णू गणेश पिंगळे यांचे स्मारक उभारण्यासाठी याच गावातील कैलासवासी मारुती बबन देंडगे व कैलासवासी कोंडीबा सोपान खुरपे व सोपान उमाजी जाधव या दानशूर व्यक्तींनी जागा उपलब्ध करून दिली. मी ग्रामपंचायतच्या वतीने त्यांचे व त्यांच्या कुटुंबियांचे मनापासून आभार व्यक्त करते. आपल्या गावाला स्वातंत्र्य लढ्याची परंपरा आहे, परंतु हुतात्मा विष्णू गणेश पिंगळे यांच्या व्यतिरिक्त अजून काही स्वातंत्र्य सैनिक होऊन गेले. शंकर सीताराम पिंगळे, गोविंद केशव पिंगळे, भिकू तोडकर, महादेव भिकोबा थोरात, बाबुराव नारायण सराफ, विनायक यशवंत काळे, मारुती नरके, सोनोपंत सदिस्तप, बाबासाहेब जातेगावकर, रायकुमार भोगीलाल गुजर, बाबासाहेब जातेगावकर, वामन गोविंद कुलकर्णी हे सर्व स्वातंत्र्य सैनिक होऊन गेले. त्यांच्या स्मृतीस मी विनम्र असे अभिवादन करते आणि पुनश्च एकदा आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात त्याबद्दल ग्रामपंचायत व सर्व ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष असं स्वागत करते व माझे भाषण संपवते.
धन्यवाद ताई. खरं तर इतिहासामध्ये आपल्या तळेगावची नोंद आहे, हे आपल्या सर्वांचं भाग्य आहे आणि संपूर्ण शिरूर तालुक्याकरांना हा मोठा अभिमान आहे. यानंतर मान्यवरांचे सन्मान या ठिकाणी आपल्या हुतात्म्यांची प्रति प्रतिमा देऊन या ठिकाणी होत आहे. मी आपल्या तळेगाव नगरीच्या सरपंच अंकिताताई भुजबळ यांना अशी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपल्या आजचे व्याख्याते प्रमुख वक्ते मोहनजी शेटे सर यांना या ठिकाणी प्रतिमा देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान करावा. आदरणीय गुरुवर्य उमाकांतजी पिंगळे गुरुजी यांचा या ठिकाणी प्रतिमा देऊन या ठिकाणी त्यांचा सन्मान अशी विनंती करतो आणि मोहनजी शेटे सर यांना अशी विनंती करतो त्यांनी या ठिकाणी उमाकांतजी पिंगळे सर यांचा या ठिकाणी प्रतिमा देऊन हुतात्मा विष्णू गणेश पिंगळे यांचे वंशज आदरणीय उमाकांतजी पिंगळे गुरुजी हे या ठिकाणी या कार्यक्रमाचे प्रस्तावित करतील.
महात्मा विष्णू गणेश पिंगळे महाराज की जय. शिवजयंती तीनशे वर्षाची जेव्हा झाली तेव्हा आत्ता पी एम टी बस जिथे थांबते त्यामागे शिव तीनशेवी शिवजयंतीचा कार्यक्रम मोठा होता. आम्ही मी तेव्हा मी पेन्शनर आता शिक्षक आहे, तेव्हा शिक्षक होतो. प्रत्येकाला बोलायला पाच मिनिटाचा वेळ होता.
नवे शिक्षक होते, आम्ही जुने लोक, नव्या शिक्षकांची भाषणं चाललेली आणि आमच्या संबंधित शिक्षकातले पुढारी शिक्षक, त्यांना माहिती होतं की मी कुठल्याही विषयावर बोलू शकतो. ते म्हणाले, भाऊसाहेब तुम्ही जा बघू, तुम्ही बोला. मी आलो, मी बोलायला लागलो. मी म्हणतो माझं सुरुवातच संपली आणि मी म्हटलं मला बक्षिसात घेऊ नका, पण मला बोलू द्या. त्याप्रमाणे मी बोललो. नंतर मला योग्य ते बक्षीस पण मिळालं पंचायत समितीच्याकडनं, त्याबद्दल तर मला दाखला पण मिळाला. असो, हा विषय अना अनाभ्यास असा आहे, पण मुख्य विषयाकडे मी आता वळतो. विष्णू गणेश पिंगळे हे तळेगावचे खरे, परंतु त्यांनी केलेलं कार्य हे गावापुरतं मर्यादित नव्हतं, तालुक्यापुरतं नव्हतं, महाराष्ट्रापुरतं पण नव्हतं. भारतीय स्वातंत्र्याचा जो लढा होता अठराशे सत्तावन्न पासून सुरू झालेला, त्या लढ्याचे ते एक सैनिक होते. अनेक भाषा त्यांना येत होत्या. हिंदी तर येतच होतं, इंग्रजीवर प्रभुत्व होतं, बंगाली बोलता येत होतं, अनेक भाषा बोलत होते. अनेक लोकांशी संबंधित विष्णू गणेश पिंगळे होते. मी एक छोटं चरित्र लिहिले आणि आता मी पुन्हा लिहितोय. तर माझा आता विषय एवढाच आहे की इथून टाकळी भीमा म्हणून जे गाव आहे तिथे एक रामाचं मंदिर आहे आणि तिथे एका महाराजांची समाधी पण आहे. तिथे तळेगावचे लोक भेटायला जात असत, तेव्हा तिथे असणारा त्यावेळचे जे महाराज, त्या महाराजांच्या पुढं हा मुलगा रडतो सारखा म्हणून सरस्वतीबाईंनी त्यांच्या मांडीवर दिला. त्यांनी त्यांच्या त्या मुलाच्या डोळ्यावर आपली नजर लावली आणि ते म्हणाले, या मुलाचा आणि माझा गेल्या जन्मीचा संबंध आहे. हा ज्या ज्या वेळी संकट देईल, ज्या ज्या वेळी याला त्रास होईल तो सगळा मी सहन करेन. ही त्यांची वाणी त्यांनी खरं करून दाखवली. विष्णू गणेश पिंगळ्यांना पकडल्यानंतर अनन्वित छळ झाले. ब उघडं करून बर्फाच्या लादीवर झोपवणे, मिष्टान्न जेवायला घालून झोपू न देणे यासारख्या अनेक शिक्षा होत्या. पण विष्णूने स्वतःला जे माहिती किंवा इंग्रज सरकारला जे माहिती तेवढ्याच गोष्टीची माहिती दिली. सांगण्याचा मुद्दा एवढाच होता की या स्वातंत्र्य लढ्यामध्ये विष्णू गणेश पिंगळेचं काय स्थान आहे हे सांगताना मला काही काही आठवलं. आता एक वेगळा विषय, खंड्या कुत्र काय नाव आहे? खंड्या कुत्र. संभा संभाजी महाराजांच्या बद्दल अनेक वेळा घरात बोललं गेलं तेव्हा विष्णू याचं घरातलं नाव होतं बाबू. हा बाबू त्या समाधीस्थानाला भेटायला म्हणून गेला. तिथे खूप त्या भे समाधीस्थानाच्या ठिकाणी बरंच काही गबाळ नाचलेलं होतं. विष्णूने ते गबाळ दूर केलं आणि महाराजांच्या समाधीची त्यांनी हे केलं. बरोबर. ते कुत्रं घेऊन तो आला, तर त्याचं नाव खंड्या ठेवलं होतं. तो खंड्या इतका तिखट होता की वाड्यात येणाऱ्याला कोणालाही तो भुंकल्यावर खूप हे होत होता. विष्णू गणेश पिंगळे संन्याशाच्या वेशात शिक्रापूरला ते रामेश्वरला जायचं होतं. शिक्रापूरवरनं ते आले, प्रत्यक्ष याच वेशात होते. पण ते आल्यावर खुंड्या खंड्या कुत्र्यांनी त्यांनी ओळखला, त्याचा वास घेतला आणि ते भुंकलं नाही. विष्णूची जी आई, तिचं नाव होतं सरस्वती, ती म्हणली, अरे संन्याशा, हा खंड्या इथं कोणाला येऊ देत नाही आणि तुझ्यावरती तो भुंकला नाही. ते म्हणले, माताजी ऐसा होता है, मी रामेश्वरला चाललोय, वाटेत वाघ सिंह किती आले, पण महाराजांचं नाव घेतल्यानंतर सगळे बाजूला गेले. हा खंड्या कुत्रा तसाच त्यापैकी एक आहे. हा सांगण्याचा मुद्दा एवढा की तो तर खरा विष्णूनेच आणलेला होता. जनावराला वास घेतला म्हणजे कळतं, मग तो खंड्या कुत्र्याने वास घेतला आणि म्हणून तो भुंकला नाही. आता त्याच्यासाठी जेवण बिवण केलं तर आईने, विष्णूने जेवण केलं, नेहमीप्रमाणे उचललं आणि परिचित भागामध्ये गेलं. विष्णूची आई जी आहे ती म्हणते, अरे तू तर मला आमच्या विष्णूसारखा दिसतो. तिथे म्हणतो, माताजी ऐसे होता है, एक दुसऱ्या जैसे ऐसा होता है, असं बरंच काही आहे. मैं तो शिक्रापूर में आया, वहाँ बातमी मिली कि तलेगांव में जा, वहाँ बहुत मंदिर है. तो मैं राम मंदिर में आया और वहाँ कला दोपहर की रात थी, वहाँ का एक आदमी बोला, वहाँ जा, वहाँ की माता बहुत अच्छी है, कभी भी जा, वो खाना खिलाती है. तर जाऊ द्या, हा विषय आता इथं पर करू. आता एवढंच मी सांगतो की बऱ्याच काही गोष्टी आहे की तळेगाव ग्रामपंचायतीची जी जनरल सभा असते, या जनरल सभेने ठराव केलेला आहे की इथे जी मराठी शाळा आहे त्यात एका शाळेला विष्णू गणेश पिंगळ्यांचं नाव द्यावं. पण एका शिक्षकाने, मी नाव नाही सांगत, सगळी तयारी, दत्तू तात्याबा ढमढेरे म्हणून माझा मित्र होता, पण संबंधित शिक्षकांनी दिले. आता मी परत विनंती करतो, इथल्या ढमढेर यांनी, इथे बारा बलुतेदार आहेत, सगळे आहेत, त्याचे ब्राह्मण पण आहेत. विष्णू गणेश फाशी गेला हा ब्राह्मणांसाठी गेलेला नाही, देशाच्या स्वातंत्र्यासाठी गेला, त्याची जबानी पण तशीच आहे. तेव्हा माझं एवढंच म्हणणं आहे की या एका शाळेला पुन्हा पंचायत लेवल ठराव करून विष्णू गणेश पिंगळ्यांचं नाव दिलं जावं, एवढी अखेरची या वृद्धा वार्धक्यात विनंती करून मी आपली रजा घेतो.
बोलायचं होतं, परंतु वेळेअभावी आपण वेळ देऊ शकलो नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. या ठिकाणी वैयक्तिक गीतसाठी माजी सैनिक शिवाजीराव पावशे यांना अशी विनंती करतो. देवेंद्र साहेब, हा, आणि पावशे साहेब पण या ठिकाणी देवेंद्र कोळप.
Hello hello. वेद मंत्राहुनामा वंद वंदे मातरम, वंद वंदे मातरम, वंद वंदे मातरम, वंद वंदे मातरम. माऊलीच्या मुक्ततेचा यज्ञ झाला भारती, त्यात लाखो वीर देती जीवितांच्या आहुती. आहुतींनी सिद्ध केला मंत्र वंदे मातरम, मंत्र वंदे मातरम. वेद मंत्राहुणामा वंद वंदे मातरम, वंद वंदे मातरम, वंद वंदे मातरम. याच मंत्राने मृतांचे राष्ट्र सारे जागले, शस्त्रधारी निष्ठुरांशी शांतिवादी झुंजले. शस्त्रहीना एकलाभे शस्त्र वंदे मातरम, शस्त्र वंदे मातरम. वेद मंत्राहुणामा वंद वंदे मातरम, वंद वंदे मातरम, वंद वंदे मातरम. निर्मिला हा मंत्र ज्यांनी आचरिला झुंझुनी, ते हुतात्मे देव झाले स्वर्गलोकी जाऊनी. गातयांच्या आरतीचे गीत वंदे मातरम, गीत वंदे मातरम, वंद वंदे मातरम, वंद वंदे मातरम. वेद मंत्राहुणामा वंद वंदे मातरम, वंद वंदे मातरम, वंद वंदे मातरम, वंद वंदे मातरम. भारत माता की वंदे.
धन्यवाद कोळपकर साहेब. या ठिकाणी रायकुमार बी गुजर शाळा आणि संभाजीराव भुजबळ विद्यालय यांची पण मी दिलगिरी या ठिकाणी व्यक्त करतो. वेळेअभावी आपलं या ठिकाणी मनोगत घेऊ शकत नाही आम्ही, त्याबद्दल मनापासून दिलगिरी. या ठिकाणी आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके मंचाचे शिवाजी पावसे हे या ठिकाणी गीत सादर करतील.
प्रथमतः सर्व विद्यार्थी आणि सेना दलातील सर्व रिटायर सेवक आणि आपले आजचे व्याख्याते यांचं सर्वांचं मी स्वागत करतो. आता आपण तुम्ही सगळेजण ज्यावेळी आतमध्ये आलात त्यावेळी थोर क्रांतिकारांच्या तुम्ही फोटो पाहिले असतील, तर याच थोर क्रांतिकाराबद्दल मी एक दोन शब्द म्हणजे गीत गात आहे. ते गीत केशवसुतांनी लिहिलेलं आहे. ते गीत मी आपल्या पुढे सादर करत आहे. भारत माते पुत्र शहाणे, आम्ही तर तुला लाभलो, तुझ्या कुशीला परी जन्मली काही वेडी मुले, काही वेडी मुले, परदशाची वेडी होती पायी तव जे दवा, पुत्र शहाणे तुझे दंगले संसारी ते दवा, संसारी ते दवा, काही वेडी मुले तयांची, काही वेडी मुले तयांची भडकून गेली मने, क्रांती पूजा केली त्यांनी हृदयाच्या दर्पणे, हृदयाच्या दर्पणे. भारत माता की. विष्णू गणेश पिंगळेंचा, थोर क्रांतिकारांचा. धन्यवाद.
धन्यवाद. या ठिकाणी ज्यांची आपण आतुरतेने वाट पाहत आहोत असे आपले प्रमुख व्याख्याते.